20 नोव्हेंबरला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत मतदान होणार आहे. तरी मतदानाचा सर्व नागरिकांनी हक्क बजावावा असे आवाहन 282 सांगली निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे यांनी केले आहे. यावेळी डॉक्टर स्नेहल कनिचे म्हणाल्या, सांगलीकरांना आवाहन करण्यात येते की 20 नोव्हेंबरला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत आपले मतदान होणार आहे. आपला मताधिकार अवश्य बजवावा. सांगली विधानसभा मतदारसंघामध्ये 3,51,410 मतदार आहेत. सांगली शहरामध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रातील सर्व मतदार या मतदारसंघांमध्ये समाविष्ट आहेत. एकूण 315 मतदान केंद्रावर मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. यापैकी 244 केंद्रावर वेबकास्टिंगचे कॅमेरे लावण्यात आले आहेत. सर्व मतदान प्रक्रिया ही सीसीटीव्हीच्या निगराणीखाली होणार आहे. या व्यतिरिक्त 315 पोलीस स्टेशनवर 315 पोलिंग पार्टी व पोलीस कर्मचारी व सर्व प्रकारची यंत्रणा कार्यरत करण्यात आले आहे. सर्वांना कळवण्यात येते की मतदान केंद्राच्या 100 मीटर अंतरावर मोबाईल व इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस बंदी असल्याने आपले मोबाईल आपल्या गाडीमध्ये किंवा घरी ठेवून यावे. मतदान केंद्रावर मोबाईलचा वापर करता येणार नाही. तसेच निवडणुकीच्या दरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडल्यास संबंधित पोलीस अधिकारी त्या ठिकाणी येऊन त्वरित उपलब्ध होतील. या व्यतिरिक्त आचारसंहिते व कोणताही प्रकार आढळल्यास आचारसंहिता कक्षाला संपर्क साधावा आणि सर्व नागरिकांनी 20 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन निवडणूक डॉक्टर स्नेहल कनिचे यांनी केले आहे. यावेळी सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालयात मतदान केंद्रावरील नियंत्रित ठेवण्यात आलेल्या सीसीटीव्ही यंत्रणाची पाहणी निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे यांनी केली. यावेळी महापालिका सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, तहसीलदार अमोल कुंभार आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल कनिचे, निवडणूक निर्णय अधिकारी 282 सांगली. मी आपल्या सर्व सांगलीकरांना आवाहन करते की 20 नोव्हेंबरला सकाळी 7 ते 6 आपलं मतदान होणार आहे. आपला मतदानाचा हक्क अवश्य बजवावा. आपल्या मतदारसंघामध्ये 3,51,410 मतदार आहेत आणि सांगली शहर मधील सांगली व मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मतदार या मतदारसंघामध्ये समाविष्ट होत आहेत. एकूण 315 मतदान केंद्रावर आपली मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. यापैकी 224 केंद्रांवर वेबकास्टिंगचे कॅमेरे लागणार आहेत. त्यामुळे सर्व मतदान प्रक्रिया ही CCTVच्या निगराणीखाली होणार आहे. या व्यतिरिक्त 315 पोलिंग स्टेशनवर 315 पोलिंग पार्टी, इतर पोलीस कर्मचारी व आपला सर्व प्रकारची यंत्रणा कार्यरत असणार आहे.
आपल्या सगळ्यांना माझं आणखीन एक आवाहन राहील की मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या अंतरामध्ये कुठलाही मोबाईल किंवा इतर स्मार्ट डिव्हाइस नेण्यास बंदी असल्यामुळे कृपया आपण आपले मोबाईल आपल्या गाडीमध्ये किंवा घरी सोडून आले तर जास्त चांगले होईल. दरम्यान कुठला अनुचित प्रकार घडला असेल तर संबंधित पोलीस अधिकारी तिथे तात्काळ उपलब्ध होतीलच. या व्यतिरिक्त आचारसंहितेबाबत कुठलाही प्रकार घडत असेल तर अवश्य आपल्या आचारसंहिता कक्षात संपर्क साधावा. तरी मी पुन्हा सर्वांना आवाहन करते की सर्वांनी अवश्य आपल्या मतदानाचा हक्क बजवावा. धन्यवाद.
हिशोब केला तर पोलिंग स्टाफच 2100 2150 होता, पण डिक्लेअर फक्त 1700. आपला स्टाफ एकदम कमी पडला.
कसं ठेवेल त्याच्यावर आहे तो.
तसं नाही, पण आता चालू एकाच आहे का फक्त? म्हणजे एकच पोलिंग स्टेशन दिसतंय का आपल्याला?
नाही, इथं आहेत ना, भरपूर आहेत.
पण एक कुठलं एक रँडमली दाखवा ना, हे सोडून दुसरं कुठलं दिसतंय का ते बघू. हा, कुठला पोलिंग स्टेशन आहे?
301.
सांगलीवाडीचं आहे.